मित्राला भेटून शहरात परतत असताना अंमलदार अविनाश नारायण जोशी, वय वर्ष 44, राहणार आविष्कार कॉलनी N6 यांचा टेम्पो ट्रॅव्हल्सच्या धडकेत मृत्यू झाला. कचनेर फाट्याजवळ पेट्रोल भरण्यासाठी वळण घेताना सुसाट ट्रॅव्हल्स चालकाने त्यांना धडक दिली. रविवारी पहाटे 3:30 वाजता हा अपघात घडला. जोशी यांच्या जाण्याने रविवारी संपूर्ण पोलीस दल हळहळले. जोशी हे शनिवारी सायंकाळी मित्राला भेटण्यास गेले होते. कचनेर परिसरात मित्राला भेटून मध्यरात्री दुचाकीवरून एकटे शहराकडे परतत होते. कचनेर फाट्याजवळ पेट्रोल भरण्यासाठी त्यांनी उजव्या बाजूला वळण घेण्याचा प्रयत्न केला, मात्र टेम्पो ट्रॅव्हल्स AP 29 U 5307 क्रमांकाच्या टेम्पोने बीडच्या दिशेने सुसाट जात होता. पंपापासून काही अंतरावर वळण घेताच ते ट्रॅव्हल्सखाली सापडले. वेग खूप असल्याने जोशी लांब वर फेकले जाऊन ट्रॅव्हल्सच्या समोरील संपूर्ण भाग चेपला गेला. डोक्याला गंभीर दुखापत होऊन अन्ननलिकाच तुटल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. करमाड पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले आहे. उपनिरीक्षक डी. डी. बनसोडे अधिक तपास करत आहे.